भारतीय सेनेचा, भारतीय जवानांचा, भारतीय जवानांचा. वंदे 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 वंदे. भारत माता की, भारत माता की, माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
पुन्हा जर तुम्ही काय असली हरकत कराल तर या ठिकाणी तुम्हाला सोडणार नाही. आणि शेवटी गुडघ्यावर येऊन पाकिस्तानला या ठिकाणी शस्त्रसंधी करावी लागली.
पाकिस्तानचे ड्रोन आपल्यामध्ये घुसत होते, पण एकाही ड्रोनला, एकाही मिसाईलला आपल्या जवानांनी आतमध्ये घुसू दिलं नाही. हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे.
हम किसी को छेड़ते नहीं, छेड़ेंगे तो छोड़ते नहीं, ये हमारे सैनिकों ने अभी बताया है.
भारताचं आपलं वैशिष्ट्य आहे विविधतेत एकता. आणि एक कवी म्हणतो, जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. एवढा सुंदर भारत देश आहे.
आणि ईट का जवाब हम पत्थर से देंगे. आणि मोदींनी ते करून दाखवलं.
भारतीय जवानांचा, भारतीय जवानांचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहलगाम इथं इतका वाईट दुर्दैवी असा हल्ला झाला आणि आपला सगळा भारत देश पेटून उठला. प्रत्येकाला वाटलं की या लोकांचा काय अपराध. पहलगाममध्ये हे लोक गेले आणि तिथे इतका वाईट पद्धतीत त्यांच्यावर अटॅक केला गेला, त्यांना मारलं गेलं, त्यांच्या पत्नींच्या समवेत आणि त्यांच्या छोट्या बालकांच्या मुलांच्या समवेत. आणि संपूर्ण देशाला इतका राग आला. 22 तारखेपासून प्रत्येक जण वाट बघत होते की आता काय होणार. आणि तो दिवस उजाडला आणि 7 तारखेला आज इतका जबरदस्त त्या दिवशी आपला अटॅक झाला. आज पाकिस्तानवर जबरदस्त आपल्या सैनिकांनी अटॅक केला. ते पाकिस्तानचे ड्रोन आपल्यामध्ये घुसत होते, पण एकाही ड्रोनला, एकाही मिसाईलला आपल्या जवानांनी आतमध्ये घुसू दिलं नाही. हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे.
आज देश म्हणून आपण सर्वजण एकत्र यायलाच पाहिजे. आज या आपल्या भारत देशामध्ये राहणारा कुठल्याही जातीचा, कुठल्याही पंथाचा आणि कुठल्याही धर्माचा नागरिक काय म्हणून घेतो? मी भारतीय आहे हे म्हणून घेतो. आणि म्हणून आपण भारतीय आहोत आणि हा भारत माझा देश आहे, त्याच्यासाठी आपण वाटेल ते करू शकतो, ही भावना प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये रुजली पाहिजे. आज आपल्या सरहद्दीवर आमचं रहिमतपूर गाव असू देत, परिसरातील लोक असू देत आणि जिल्ह्यातील लोक असू देत, किती जवान आज आपल्यासाठी लढतायत. एवढे जवान आज कुठेही समोर मृत्यूची चाहूल असली तरी घाबरत नाही, तो का तर आपल्या रक्षणासाठी. आणि म्हणून मगाशी ज्या दोन व्यक्तींनी आज दादा काकांनी आणि सचिननी जी भावना व्यक्त केली ती मलाही करावीशी वाटेल की अशा वेळेला आपण सगळे एक यायला पाहिजे. हम सब एक है ही भावना मनामध्ये असलीच पाहिजे. मग गावामध्ये राजकीय गट तट बीट सगळं विसरून आपण एकत्र यायला पाहिजे, कारण ही राष्ट्रभक्तीची भावना जी आहे ती जागृत करणं आपल्या प्रत्येकाचं काम आहे, तसंच आपल्या रहिमतपूर वासियांचं देखील काम आहे. ज्या वेळेला ही सिंदूर हे नाव दिलं गेलं, कारण अनेक महिलांचा सिंदूर हा उजाडला गेला आणि हे नाव आपले आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी दिले. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या तिन्ही सेना लढल्या आणि यामध्ये मला जरूर एक अभिमानाची गोष्ट सतत वाटत असेल की दोन महिला ह्या नेतृत्व करत होत्या, आपल्या हवाई दलाचं आणि सेना दलाचं. आणि त्याचमुळं ज्या वेळेला आज ही लढाई थांबवली, युद्ध थांबलं गेलं, त्यावेळेला मोदींनी हा सारा विजय कुणाला अर्पण केला? मातृशक्तीला अर्पण केला. आणि म्हणून शेवटी एवढंच मी म्हणेन की या मातृशक्तीचा, या महिला शक्तीचा आपण सर्वांनी सन्मान हा केलाच पाहिजे, कारण अनंत महिला आज आपल्यासाठी सेनेमध्ये लढतायत, एअरफोर्समध्ये आहेत, एवढ्या मोठ्या अधिकारी पदावर आहेत. तर या सगळ्यांसाठी आज ज्या वेळेला मोदीजी ज्या वेळेला मातृशक्तीचा एवढा सन्मान करतात त्यावेळेला शेवटी एक घोषणा देऊया आपण, भारत माता की.
आज रहिमतपूर नगरीमध्ये जे काही भारतामध्ये पाकिस्ताननं भ्याड हल्ला अतिरेक्यांच्या माध्यमातून केला आणि सैन्याला या ठिकाणी पाठबळ देणं हे गरजेचं आहे आणि संपूर्ण देश तुमच्या पाठीमागं आहे हे दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण ही यात्रा काढली. खरं तर यापूर्वी बऱ्याच वेळा अतिरेकी हल्ले झाले, परंतु अशा पद्धतीचं प्रत्युत्तर पूर्वी कधीही दिलं गेलं नाही. त्यावेळेला मोदीजींनी संपूर्ण सैन्याला, तिन्ही दलांना सांगितलं की मी तुम्हाला खुली सूट देतो, या घटनेचा पहलगामच्या बदला कशा पद्धतीनं घ्यायचा ते तुम्ही घेऊ शकता. आणि ऑपरेशन सिंदूर हे नाव त्या ठिकाणी दिलं गेलं आणि त्या माध्यमातनं तिन्ही सैन्य दलांनी त्या ठिकाणी सरहद्दीच्या आत 200-300 किलोमीटर जाऊन या जे काही दहशतवाद्यांचे तळ होते, बरेचसे सैनिकी तळ होते, या ठिकाणी उखडून टाकले, उडवून दिले. म्हणजे हा भारत हा नवभारत आहे आणि आमच्याकडे जर कोणी तिरक्या नजरेनं बघाल तर या ठिकाणी कुणालाही सोडणार नाही, ठोकून काढू अशा पद्धतीनं या ठिकाणी पाकिस्तानामध्ये जाऊन आपल्या सैन्यानं एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी या घटनेला प्रत्युत्तर दिलं. आज संपूर्ण देशामध्ये बाईक रॅलीच्या माध्यमातनं, या रॅलीच्या माध्यमातनं आपण सर्वच जण एक सैन्याला आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, तुम्ही घेतलेली भूमिका योग्य आहे आणि ही भूमिका दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं संपूर्ण भारत देशामध्ये काल आम्ही कराडला सुद्धा अशा पद्धतीची रॅली काढली होती. फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद, गट तट पक्ष पार्टी विसरून या ठिकाणी देश म्हणून आम्ही सर्वच जण एक आहे ह्या भूमिकेतनं या ठिकाणी मोदीजींनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद या माध्यमातनं दिला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज रहिमतपूर नगरीमध्ये सुद्धा आपल्या गावातील सर्वच ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आजच्या या रॅलीमध्ये सहभागी झाली आणि आम्ही सुद्धा सैनिक बांधवांच्या पाठीशी आहोत अशा पद्धतीची या ठिकाणी भूमिका आपण आज या ठिकाणी मांडली. ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने या ऑपरेशन सिंदूरचं आमच्या दोन भगिनींनी नेतृत्व केलं, म्हणजे यामध्ये आमच्या माता भगिनी सुद्धा कमी नाहीत हे दाखवून देण्यासाठी खरं तर मोदीजींनी त्यांच्याकडे हे नेतृत्व दिलं आणि सैन्यानं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं करारा जवाब जो म्हणतो आपण तो या ठिकाणी दिला. आज आंतरराष्ट्रीय संपूर्ण देशांमध्ये एक भारत देशाची प्रतिमा अतिशय चांगल्या पद्धतीनं उचललेली आपल्याला पाहायला मिळते. यापूर्वी फक्त एकमेव अमेरिका देश कोणत्याही देशात आज जाऊन हल्ला करू शकत होता, पण भारतानं उरीच्या वेळेला सुद्धा आणि आज पहलगाम या हल्ल्याच्या वेळेला सुद्धा त्या ठिकाणी चोख प्रत्युत्तर दिलं आणि त्या माध्यमातनं जगाला दाखवून दिलं की आता आम्ही सुद्धा अजिबात कमी नाही. आर्थिक सुद्धा आघाडीवर फार चांगल्या पद्धतीनं भारत देशाची प्रगती या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि युद्ध हा विषय जगासाठी सुद्धा अतिशय, ज्या वेळेला अण्वस्त्रधारी देश असतात त्यावेळेला तो धोकादायक असतो, परंतु त्यामध्ये सुद्धा एक धाडसी पाऊल आदरणीय पंतप्रधान आणि आपल्या सेनेनं उचललं आणि एक महाविजय या ठिकाणी साकारला गेला. आणि अजून सुद्धा मोदींनी सांगितलंय, हे ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, पुन्हा जर तुम्ही काय असली हरकत कराल तर या ठिकाणी तुम्हाला सोडणार नाही. आणि शेवटी गुडघ्यावर येऊन पाकिस्तानला या ठिकाणी शस्त्रसंधी करावी लागली. अशा पद्धतीचं एक देशाचं कणखर नेतृत्व आपल्याला मिळालं आणि संपूर्ण भारत देशानं सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं, आज जर आपण बघितलं तर आपली 5व्या नंबरची अर्थव्यवस्था आहे. थोड्याच दिवसामध्ये ती तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होईल आणि काही दिवसामध्ये भारत हा विकसित देश म्हणून या ठिकाणी नावारूपाला येईल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपल्या पंतप्रधानांच्या माध्यमातून झालेलं पाहायला मिळते. आज आपल्या सर्वांच्या या ठिकाणी ज्या भावना आहेत या आजच्या यात्रेच्या निमित्तानं आपल्या सैन्यापर्यंत पोहोचतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आज आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहायला आपल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप असं स्वागत करून धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी तिरंगा रॅलीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. परवा अतिरेक्यांनी यात्रेवर केलेला हल्ला ना त्यांनी दिलेले प्रत्युत्तर देण्यासाठी या भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, तिन्ही दलाचे प्रमुख आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हल्ला झाल्या झाल्या लगेच कसलं प्रत्युत्तर न देता अतिरेक्यांचे नेमके अड्डे कुठं आहेत हे गेली 8-10 दिवस त्यांनी प्रामाणिकपणे त्याचा शोध घेतला. एवढं करून ते थांबले नाहीत. जवळजवळ 30-35 देशांचा पाठिंबा त्यांनी मिळवला आणि सिंदूर एक असा हल्ला केला की अतिरेक्यांच्या जवळजवळ 9-10 अड्डे उद्ध्वस्त झाले, 100-150 अतिरेकी खलास झाले. यामुळं आपल्या भारत देशाची मान देशामध्ये जगामध्ये अत्यंत उच्च मानेनं सुरू आहे.
आणि जवानांनी केलेलं हे काम त्यांना प्रेरणा यावी, त्यांचा उत्साह वाढावा, त्यासाठी या तिरंगा रॅलीचं आपण नियोजन केलं. तिरंगा रॅली आता आपण सर्वांनी एकत्र मिळून काढली. ही रॅली आपली सर्वांची आहे. सर्व पक्षीय, सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये सामील झाले. याबद्दल मी व्यक्तिशः तुमच्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो.
सर्वांना नमस्ते. भारत माता की जय, भारत माता की जय. आज खूप छान पद्धतीने आपण आज तिरंगा रॅलीचं आपल्या रहिमतपूर शहरामध्ये नियोजन केलेलं होतं. याच्यामध्ये सर्वजण आपले सर्व जाती, सर्व धर्म, सर्वजण, सर्व जनता, सर्व पक्षीय समाविष्ट झाले होते. आणि ह्याच्यातूनच भारताचं आपलं वैशिष्ट्य आहे विविधतेत एकता. आणि एक कवी म्हणतो, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. एवढा सुंदर भारत देश आहे. आणि आज आपल्या आपल्या भारतीय सैन्याने जो विजय मिळवलेला आहे, जो आपण सुंदररित्या आपण विजय मिळवलेला आहे आणि ह्या विजयाच्या निमित्ताने आपण आज रॅली काढली आहे. खूप सुंदर नियोजन झालेलं आहे, सर्वांनी सहभाग झाला. मी परत एकदा खूप आनंदी आहे. आणि असंच आपण सगळेजण आपलं गावची सेवा, आपल्या तालुक्याची सेवा आणि आपल्या राज्याची सेवा म्हणजेच आपल्या देशाची सेवा, अशा प्रकारे आपण देशाची सेवा करत राहू. धन्यवाद. जय हिंद.
आज आपल्या या रहिमतपूर शहरामध्ये आत्ताच झालेल्या काही दिवसापूर्वी मागच्या महिन्यात जो अतिरेकी हल्ला झाला पहलगावचा, त्या पहलगावच्या हल्ल्यानंतरनं जे आपल्या देशानं पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, नाहीतर केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह असतील, नाहीतर संरक्षणचे आपले मेन चीफ अजित डोवाल असतील, या सर्वांनीच पाकिस्तानला असं चोख असं उत्तर दिलं. पहलगाव हल्ल्याच्या आपल्या जे भारतीय सैनिक काही मारले गेले, त्याचबरोबर काही आपले भारतीय नागरिक मारले गेले, त्याचं उत्तर म्हणून आपल्या देशातल्या सैनिकांनी एक मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला सडेतोड असं उत्तर दिलं आणि त्या उत्तरासाठीच आणि आपल्या सैन्याला प्रोत्साहन करण्यासाठीच आज संपूर्ण देशभर प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये, तालुक्याच्या ठिकाणीमध्ये मोठ्या प्रमाणात तिरंगा एकता रॅली निघत आहेत. त्याबद्दल मी रहिमतपूर वासियांना सर्वांनी इथं उपस्थित दाखवली त्याबद्दल आभार मानला नाही पाहिजे, आबांनी सांगितलं तसं. पण आपल्या नरेंद्र मोदींची एक हे खासियत आहे देशाच्या पंतप्रधानांची, कारण ज्यावेळेस उरीचा हल्ला झाला त्यावेळेस सर्जिकल स्ट्राईक नरेंद्रभाई मोदी यांनी सैन्याला बरोबर घेऊन सैन्याला सूचना करून पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं.
त्याचबरोबर आता पहलगावचा अतिरेकी अटॅक झाल्यानंतरनं आपल्या नागरिकांच्या प्राणांसाठी नरेंद्र मोदींनी एक युद्ध छेडलं पाकिस्तानाबरोबर. म्हणजे एक सांगण्याचा प्रयत्न केला की आप हमें ईट मारोगे तो इसका जवाब हम पत्थर से देंगे. ही भूमिका आपल्या देशाच्या पंतप्रधानाची. त्याचबरोबर आपल्या सैन्याचाही तेवढाच मोठा त्याग आहे. या त्यागाला समर्पण करण्यासाठी आज आपण सर्व इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद आणि जय हिंद.
सर्वप्रथम पहलगाममध्ये झालेल्या निर्भीड हत्यावर, निर्भीड हमला जो झालेला आहे निष्पाप लोकांवर, सर्वप्रथम त्यांना मी श्रद्धांजली भावपूर्ण अदा करतो मुस्लिम समाजातर्फे, रहिमतपूर वासियांतर्फे. दुसरी गोष्ट है, हम किसी को छेड़ते नहीं, छेड़ेंगे तो छोड़ते नहीं, ये हमारे सैनिकों ने अभी बताया है. अपनी आजादी को हम हरगिज मिटा नहीं सकते. सर कटा सकते हैं लेकिन सर झुका नहीं सकते. ये ब्रीद वाक्य लेके हम इसके आगे भी लड़ेंगे, ये संकल्पना करते हैं. और सर्वप्रथम मुस्लिम समाज की तरफ से, मुस्लिम समाजाकडून मी भावपूर्ण श्रद्धांजली शहीदांना अर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रहिमतपूर नगरवासीय सर्व जाती धर्माचे लोक की पहलगाम या ठिकाणी जो भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केला, या ठिकाणी त्याला आपल्या जवानांनी अगदी चोख प्रत्युत्तर दिलं. मोदीजींनी सांगितलं की एक गोळी आली की एक आपला गोळा गेला पाहिजे त्या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण त्यांच्याबद्दल जे शहीद झाले त्या ठिकाणी आपण रहिमतपूर नगरवासियांच्या वतीनं आपण या ठिकाणी आदरांजली वाहूया. तसेच ज्यांनी जवानांनी त्यांच्यावर काय वेळ आले त्या कुटुंबावरती हे आपल्याला माहीतच आहे. त्यांच्याबद्दल आपण या ठिकाणी सद्भावना व्यक्त करणं गरजेचं आहे. ज्यावेळेला राकेश शर्मा अंतराळात गेला पहिल्यांदा, त्यावेळेला त्याला विचारलं गेलं की बाबा पृथ्वी कशी वाटते, तर आपला देश सारे जहा से अच्छा हे त्याचं प्रत्युत्तर होतं. या ठिकाणी सर्वांचं इथं आभार मानणं अगदी उचित ठरणार नाही, कारण हे आपलं कर्तव्य आहे. या सगळ्या नगरवासियांनी या ठिकाणी या तिरंगा रॅलीला आलंच पाहिजे. त्यांचं कौतुक करतो आणि या ठिकाणी आपण आलो याबद्दल सर्वांचं कौतुक करून मी थांबतो.
देशभरामध्ये आज सैनिकांचं मनोधैर्य उंचवण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नेहमी आपल्याला सैनिक आठवतो केव्हा, ज्यावेळेस युद्ध सुरू होतं त्यावेळेस. असं न होता आजी सैनिक असो किंवा माजी सैनिक असो, त्यांना कायमस्वरूपी सन्मानाची वागणूक देण्याचं पहिलं प्रथम कर्तव्य आपल्या सर्वांचं आहे. प्रशासकीय पातळीवरती माजी सैनिकांची कामं तत्काळ करणं हे सुद्धा त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासारखंच आहे. तो बिचारा एक महिन्याच्या सुट्टीवर येत असतो आणि त्याची कामं करायलाच त्याला वेळ पुरत नसतो. अशा वेळेस त्यांना सुद्धा बरं वाटतं की बाबा काय नाही, आम्ही त्या देशासाठी काहीतरी करतोय, तर आमच्याविषयी स्वकृतज्ञता समाजामध्ये आहे.
पाकिस्तान आणि भारताचं वैर काही नवीन नाही, हे वारंवार होणाऱ्या गोष्टी आहेत आणि नेहमीच भारत हा वरचढ ठरणार आहे. या सैनिकांच्या प्रती आपण कायमस्वरूपी कृतज्ञताच व्यक्त करूया आणि जे जवान शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांप्रती, त्यांच्याप्रती जेवढं आपल्या पातळीवरती जे काही करता येतं तेवढं आपण प्रत्येकानं आपापल्या पातळीनं करावं. मी शेवट एवढंच सांगू इच्छितो की प्रशासकीय पातळीवरची कामं जी असतात माजी सैनिकांची होत नाहीत, याचे अनुभव आपल्याला येतात, त्यांना पैसे मागितले जातात वगैरे वगैरे. पोलिसांच्याकडून अनेक सैनिकांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात, पोक्सोसारखा गुन्हा सुद्धा दाखल केला जातो. तर या संदर्भात आम्ही राज्याच्या DGPंना निवेदन दिलेलं होतं, त्यांनी प्रत्येक पोलीस अधीक्षकांना तसं सविस्तर कार्यालयीन पत्र काढून दिलेलं आहे की बाबा यापुढे गंभीर गुन्हे सैनिकांच्या विषयी तुम्ही ज्यावेळेस दाखल कराल त्यावेळेस सर्व बाजूंची पडताळणी करा. कारण वाठारसारख्या ठिकाणी सुद्धा एका माजी सैनिकावरती किरकोळ जमिनीच्या भांडणापायी पोक्सोचा गुन्हा दाखल झाला, हे फार गंभीर आहे. अशा वेळी सैनिकांचा मनोधैर्य उंचवणार आहे का? तर निश्चितच नाही. तर यासाठी समाजातल्या प्रत्येक घटकानं फक्त युद्ध चालू असताना सैनिकांच्या बाजूला उभं न राहता इतर वेळी तो सैनिकच आहे, भले त्यांनी 15 वर्ष नोकरी केली असेल परंतु त्या 15 वर्षातला एक एक दिवस हा एका वर्षासारखा असतो. तर त्या सगळ्यांच्या प्रती त्याविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो, शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपल्या देशाच्या जवानांचे, लष्करातल्या जवानांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी, मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या सन्मानार्थ या ठिकाणी आपण तिरंगा रॅली काढली आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या एप्रिल महिन्यामध्ये पहलगामा या ठिकाणी भारतीय पर्यटकांच्यावर आणि आपल्या देशवासियांच्यावर जे निरपराध होते त्यांच्यावर आतंकवादी हल्ला झाला आणि या आतंकवादी हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी ते मरण पावले. या आतंकवादी हल्ला झाला त्यावेळेस निश्चितपणानं हा हल्ला इतका तीव्र होता, त्याचा निषेध, तीव्र निषेध करण्यात शब्द सुद्धा पुरणार नाहीत. संपूर्ण असंतोष देशामध्ये झाला, खदखद निर्माण झाली, बदल्याची भावना निर्माण झाली आणि अशा वेळी आपल्या देशाचे कणखर नेतृत्व सन्माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देशाला एक वचन दिलं आणि आतंकवाद्यांना एक चेतावणी दिली. त्यांनी सांगितलं की आपने कल्पना से भी ज्यादा वहां आपको शिक्षा होगी आणि ईट का जवाब हम पत्थर से देंगे. आणि मोदींनी ते करून दाखवलं. लष्करांच्यावर जी जबाबदारी सोपवली आणि त्या ठिकाणी सिंदूर ऑपरेशन राबवण्यात आलं. सिंदूर ऑपरेशन ज्या महिलांच्यावर सोपवण्यात आल्या, ते सोफिया कुरेशी असतील, व्योमिका सिंग असतील, यांनी ते यशस्वी करून दाखवले. त्याबद्दल या देशाभिमान या ठिकाणी व्यक्त करत असताना संपूर्ण या रहिमतपूर पंचक्रोशी या रहिमतपूर नागरिक, त्याचबरोबर भाजप पक्ष, मित्र पक्ष, त्याचबरोबर रहिमतपुरातील व्यापारी संस्था, शैक्षणिक संस्था, व्यापारी वर्ग, सामाजिक राजकीय अशा क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळींच्या वतीनं आणि खास विशेष करून रहिमतपूर नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी ज्या पहलगामा हल्ल्यामध्ये, आतंकवाद्यांच्या हल्ल्यामध्ये जे मरण पावले किंवा सिंदूर ऑपरेशन मध्ये जे जवान शहीद झाले, त्या ठिकाणी महिला अधिकारी शहीद झाल्या, त्यांना या रॅलीच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली.
भारत माता की. पहलगाम आणि पुलवामा या दोन दहशतवादी कारवाया आपल्या देशावर झाल्या आणि या पहलगामची कारवाई करताना जे जवान व भारताच्या सर्व सैन्य दलाने, हवाई दल असेल, लष्कर दल असेल, नौदल असेल, यांनी जो पराक्रम करून दाखवला, तर त्या सर्व जनतेतून त्यांना पूर्ण पाठिंबा देण्यासाठी आजची ही रॅली झाली. तसेच ज्यावेळेला आपल्या देशावर कोणतंही आक्रमण होतं, दहशतवादी असेल, तर सर्व पक्ष हे त्या एक मुखी पाठिंबा देऊन त्या आक्रमणाविरुद्ध आपली चाल करतात. त्या सर्व सैनिक व सर्व जनतेला मी मनापासून अभिवादन करतो आणि थांबतो.
आपल्या देशावर पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं प्रत्युत्तर आज भारतीय सेनेनं चोख अशा पद्धतीचं या ठिकाणी दिलेलं आहे. मी विशेष करून या रॅलीच्या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी आठवण करून देतो की भारतीय सेनेनं ज्यावेळेला पाकिस्तानवर अटॅक करण्याची मोहीम या ठिकाणी सुरू केली, परिणामतः आमच्या सातारा जिल्ह्यातून जेवढे जेवढे भारतीय सेनेमध्ये असणारे जे सैनिक आहेत, विशेष करून काल ज्यांचं लग्न झालं आणि ते दुसऱ्या दिवशी या मोहिमेसाठी निघाले, असे अनेक साताऱ्यातील असणारे वीर जे जवान आहेत, या जवानांचं सगळ्यात महत्त्वाचं या रॅलीच्या वतीनं मी या ठिकाणी मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. आम्ही भारतीय नागरिक, आमचं असणारं जे कर्तव्य आहे हे कर्तव्य बजावण्यासाठी आज आपण या रॅलीमध्ये या ठिकाणी उत्स्फूर्त आपण सर्वजण सहभागी झालेलो आहोत. भारताच्या स्वातंत्र्याला अखंड ठेवण्यासाठी आपलं नागरिक म्हणून असणारं जे कर्तव्य आहे हे कर्तव्य बजावत असताना अनेकांना या भारताच्या स्वातंत्र्याला अबाधित ठेवत असताना अनेकांना शहीदत्व प्राप्त झालेलं आहे. त्या सर्व शहीद लोकांना आपण आदरांजली वाहत असतो. त्याचबरोबर आमचंही नैतिक कर्तव्य आपण या ठिकाणी पूर्ण करत असताना आपण सर्वजण जोमानं या देशसेवेसाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. सगळ्यांचं मनापूर्वक या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि भारत माता की धन्यवाद.
भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ आपण आयोजित केलेल्या सर्वपक्षीय सर्व संघटनांच्या सामाजिक संस्थांच्या वतीने आयोजित केलेल्या या रॅलीच्या निमित्तानं, तिरंगा रॅलीच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सगळ्या रहिमतपूर परिसरातील रहिमतपुरातील नागरिकांना, आपल्या सगळ्यांना आपल्या देशाच्या भूमीचा, मातीचा, आपल्या तिरंग्याचा निश्चितपणानं अभिमान आहे. आणि पाकिस्तानच्या दहशतवादी यंत्रणेकडून जो हल्ला आपल्या भारतीय निरापराध अशा प्रकारच्या लोकांच्यावरती झाला, नागरिकांच्यावरती झाला, त्याचा निषेध केवळ आपणच नाही तर जगाने केलेला आहे. आणि ह्या जगाने केलेल्या निषेधामध्ये आपला देश हा सिंदूर ऑपरेशन राबवून अतिशय चांगल्या प्रकारचं प्रत्युत्तर या दहशतवादी यंत्रणा राबवणाऱ्या किंवा दहशतवादी अड्डा असलेल्या पाकिस्तानला उत्तम अशा प्रकारचं उत्तर आपल्या सैनिकांनी दिलेलं आहे. देशाच्या सीमेवर लढतो तो खरा सैनिक हा देशाचा खरा नेता असतो आणि म्हणून देशाचं खरं नेतृत्व त्या सैनिकांनी उत्तम प्रकारे केलेलं आहे. त्या सैनिकांचं मनोधैर्य वाढवणं, त्यांच्या कुटुंबियांना आधार देणं, जे निरापराध लोक या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत त्या माता भगिनी, ती मुलं, त्यांची कुटुंब ही आपल्या देशाची खऱ्या अर्थानं संपत्ती आहे. त्यांना आधार देणं या देशाला शांततेची परंपरा आहे. आजपर्यंत कधीही आपल्या देशाची सीमा ओलांडून आपल्या देशातल्या लोकांनी सीमेच्या बाहेर जाऊन कुठल्या देशावर हल्ला केलेला नव्हता, पण अति झालं, जास्त झालं आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान, संरक्षण मंत्री, आपल्या देशाचे जे जबाबदार लोक आहेत संरक्षण खात्यामध्ये काम करणारे, या संरक्षण खात्यामध्ये काम करणाऱ्या सर्व जबाबदार लोकांनी निर्णय घेतला आणि सिंदूर ऑपरेशन राबवून आपल्या देशाची मान या जगामध्ये उंचावण्याचं काम केलं.
सैनिकांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केल्यामुळं आपल्या देशाला त्याच्यामध्ये यश पण चांगलं मिळालेलं आहे. तरी देखील आपल्या राष्ट्रीय नेतृत्वाने आणि लोकांनी, भारतीय लोकांनी अतिशय शांततेची भूमिका घेऊन पुन्हा युद्धविराम देखील दिला. म्हणजे शांततेची परंपरा पुढे नेण्याचं काम सुद्धा आपल्या देशानं पूर्वीप्रमाणे आता चालू ठेवलेलं आहे. आपल्या रहिमतपूरमध्ये सुद्धा हिंदू मुस्लिम सगळे अतिशय गुण्यागोविंदानं, चांगल्या भावनेनं, चांगल्या वृत्तीने एकत्र राहतात आणि देशाचा अभिमान हा आपल्या हिंदूंना पण आहे, मुस्लिमांना पण आहे, सर्व धर्मियांना आहे, सर्व जातीय लोकांना आहे. तेव्हा आजच्या या तिरंगा रॅलीमध्ये आपण असा संदेश देतो आहोत की भारताच्या वाटेला पाकिस्तानी जाऊ नये आणि जात असतील तर त्याला सैनिक तर देत आहेत, पण वेळ आली तर नागरिक सुद्धा चोख अशा प्रकारचं उत्तर देतील. मी या भ्याड हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आपले निरपराध लोक आहेत त्या सैनिकांना, त्या जवानांना आदर्श शिक्षण संस्था परिवाराच्या वतीनं या ठिकाणी अतिशय मनापासून त्यांना त्यांचं मनोधैर्य सैनिकांचं उंचवावं म्हणून त्या ठिकाणी संदेश देतोय की त्या सैनिकांच्या पाठीशी सगळा भारत आहे, सगळं जग आहे आणि त्या निरपराध लोकांना या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली शिक्षण संस्था परिवाराच्या वतीनं, आदर्श विद्यालयाच्या वतीनं सर्व विद्यार्थी, शिक्षक, आमचे सर्व कर्मचारी, आपल्या परिसरातील सर्व सामाजिक संस्था, रोकडेश्वर समूह सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. भारत माता की जय.